हिंगोली जिल्हा काॅग्रेस कमिटी कार्यकारिणीचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. हिंगोलीतील काँग्रेसच्या या मेळाव्याला सुधीर सराफ यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले, तर काँग्रेसकडून सुधीर सराफ यांची उमेदवारी निश्चित असल्याची जोरदार चर्चा नागरिकांकडून करण्यात येत आहे. हिंगोली येथील मधुरदीप मंगल कार्यालयात काँग्रेस कमिटी पक्षाचा जिल्हा बूथ कमिटीचा महामेळावा पक्षाचे महासचिव के सी वेणुगोपाल, राज्याचे प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या सूचनेनुसार तसेच विधान परिषदेच्या आमदार प्रज्ञा सातव, जिल्हा प्रभारी ॲडव्होकेट सचिन नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष सुधीर सराफ यांनी जिल्हा परिषदेच्या मैदानातून चारशे मोटरसायकल आणि एकशे ऐंशी चारचाकी वाहनातून भूतो ना भविष्य अशी रॅली अकोला बायपासपर्यंत काढण्यात आली होती. हजारो काँग्रेस कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीने परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी आमदार प्रज्ञा सातव यांच्या व्हॅनमध्ये ॲडव्होकेट सचिन नाईक, सुधीर आप्पा सराफ, विलास गोरे आदींनी कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केले.
तर हिंगोलीचा आज जो कार्यकारिणी मेळावा इथे पार पडला आहे, खूप मोठ्या संख्येने जनसामान्य लोक आज इथे या मेळाव्यासाठी उपस्थित होते आणि शेवटी पक्षाची ताकद ही खरी ही ताकद आहे, जी सामान्य नागरिक ही ताकद आहे आणि कुठलीही गटबाजी नाही. तुम्ही बघा, सर्वच तालुक्यातील, पाचही तालुक्यातील नेते मंडळी, सर्व सेलचे सर्व पदाधिकारी आणि आमचे प्रभारी सुद्धा होते, सर्व जिल्हाधिकारी, सगळेच जिल्ह्याचे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते. महिला अध्यक्ष आहे, महिला उपाध्यक्ष आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये गटबाजी आम्हाला तरी दिसत नाहीये.
काही माजी आमदार जे तीन वेळेस सलग निवडून आले काँग्रेसमध्ये, त्यांना या कार्यक्रमाला आमंत्रण दिलं होतं का, बोलवलं होतं का?
जे माजी आमदार दोन वेळेस सलग निवडून आलेले आहेत, त्यांना सलग दोन टर्म निवडून आलेले आहेत, त्यांना हिंगोली जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपरावजी देसाई यांनी स्वतः फोन करून त्यांना या कार्यक्रमासाठी बोलवलं.
तीन टाइम झाले.
त्यानंतर त्यांनी व्हॉट्सॲपहून मेसेजेस सुद्धा सर्व हिंगोली जिल्ह्यामध्ये स्वतः त्यांच्या व्हॉट्सॲपवरून पाठवलेले आहेत. आणि हा पक्षाचा कार्यक्रम आहे, हा पक्षाच्या कार्यकारिणीचा आमच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेला कार्यक्रम आहे आणि त्याच्यामुळं आता ते बाकी त्या गोष्टींवर ते का आले किंवा का आले नाहीत हे काही मला कल्पना नाही. मी पक्षाचं संघटन चालवण्यामध्ये आणि करण्यामध्ये, पक्ष संघटित करण्यामध्येच व्यस्त आहे. ते जे काही विषय असेल ते का आले नाही ते तुम्ही त्यांना विचारू शकता.
Thank you.
माझे आजोबा नागनाथ सराफ, वडील वैजनाथ सराफ आणि मी या काँग्रेस पक्षाचा पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून काही काम करत आहोत. आज असं काम करत असताना मागच्या वेळेस मी जेव्हा निवडून आलो, पक्षाचा एकही नगरपालिकेमध्ये काउन्सिलर नव्हता, तेव्हा सुद्धा या सगळ्या इतर पक्षाच्या काउन्सिलरनी मला पाच वर्ष काम करण्याची संधी दिली, कारण की मला माहित आहे की आपल्या लोकांसाठी काम कसं करायचं.
कशा पद्धतीनं करायचं, तर या पद्धतीनं बऱ्याचशा गोष्टी आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण असताना धरणातून डावा कालवा काही तयार ची एक रूपरेषा तयार झाली होती. त्या जुन्या लोकांना माहीत असेल माझ्या हिशोबाने, जे जुने लोक आहेत, की येलदरी ते गोरेगाव मार्गे एक डावा काल कालवा याचा सर्वे झाला होता. आपण तुम्हाला माहीत असेल, जुन्या लोकांना माहीत आहे, माझे आजोबा नगराध्यक्ष होते त्यावेळी. ते नुसतं कागदावर राहून गेलं. या आलेल्या आमदारांनी कधी त्याच्यावर डुंकून सुद्धा पाहिलं नाही. शेतकऱ्याला खरी गरज फक्त पाणी आणि विजेची असते, ज्याच्यापासून जास्तीत जास्त उत्पन्न होते. आज कयाधू नदीचं एवढं मोठं पात्र आपल्या विधानसभेतून जाते, पण कोणत्या पात्रात बांधारे नाही. आणि जे बांधारे आहेत ते तुटपुंजे आहेत, त्याची स्थिती अशी आहे की त्याच्यातून पाणी वाहते, सगळं निघून गेलेलं आहे.
यावेळी आमदार प्रज्ञा सातव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला सुधीर सराफ, विनायक देशमुख, सुरेश सराफ, विलास गोरे, शामराव जगताप, अनिल नेनवानी, प्रकाश थोरात, बामुत बागवन, आरिफ लाला, मुजीब कुरैशी, बाशिद मौलाना, वनिता गुंजकर, अजगर पटेल, दत्तराव कडतीकर, सुवर्णा गाभणे, अजय बांगर यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.